Vaidehi Parshurami, या चित्रपटासाठी ज्यांनी पार्श्वगायन केलेलं आहे ती सगळी मित्रमंडळी आलेली आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करू. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिकेच्या राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित झालेली सावली रवींद्र, प्रसिद्ध गायिका आर्या आंबेकर. आर्या याच कॉलेजची माजी विद्यार्थिनी आहे. दोघी जणी. हो हो हो. बेला शेंडे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करू. आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाच्या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झालेला आमचा मित्र महेश काळे. जसं कट्यारच्या बाबतीत सुबोधनी केलं 1967 नंतर 2013 साली, तसं 1911 नंतर 114 वर्षांनी या नाटकावरती सिनेमाची भव्य निर्मिती करण्याचा ध्यास घेतलेला आमचा मित्र आहे सुबोध भावे. या सर्व मंडळींचा आधी आपण सत्कार करू, मग त्यांच्याशी संवाद साधू. मी मिलिंद मराठे, राजेश पांडे, प्रसंजित या सगळ्यांना विनंती करतो या मान्यवरांचा आपण सन्मान करावा. स्वयंसेवक सत्काराचा विषय मार्गस्थ करा.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा पुण्यामध्ये इतक्या सुंदर पद्धतीने हे पुस्तकांचा महोत्सव आयोजित केल्याबद्दल पांडे सर तुमचं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी पुणेकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कदाचित जगात हे एकमेव शहर असेल जिथे सवाई गंधर्व पण हाऊसफुल चाललंय, पुणे पुस्तक महोत्सव सुद्धा हाऊसफुल चाललाय, आमच्या प्रशांत दामलेचं नवीन नाटक आलं तेही हाऊसफुल चाललंय, आणि आमचा एक नवीन चित्रपट काल रिलीज झाला तोही हाऊसफुल चाललाय, आणि भीमथडी पण हाऊसफुल चाललंय. त्यामुळे पुण्यामध्ये जे जे उगतं पेरलं जातं ते सगळं हाऊसफुल होतं हे सांगायला नको. आणि म्हणूनच आज संगीत मानापमानचा पहिल्यांदा आमच्या सगळ्या टीमच्या मार्फत एक प्रमोशन सोहळा म्हणूया, कारण जो वाचक आहे तोच आमचा प्रेक्षक आहे. त्यामुळे ज्याला वाचता येतं त्याला संगीत मानापमान काय हे कळू शकतं. म्हणूनच तुमच्या सगळ्यांसमोर दाद मागायला आम्ही आलेलो आहोत की या 10 जानेवारीपासनं नवीन वर्षाची सुरुवात संगीत मानापमान या चित्रपटाच्या माध्यमातून होतीये. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तिथे आवर्जून उपस्थित राहा. एक छोटासा कार्यक्रम आम्ही करू इच्छितो या सगळ्यांसाठी, जर तुमची परवानगी असेल तर.
जरूर जरूर.
अर्थात संगीत मानापमान इथले जे नवीन लोक आहेत, तरुण आहेत, त्यांना माहिती नसेल, पण संगीत मानापमान याचं जसं आता कुलकर्णींनी सांगितलं की 1911 साली या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग झाला. 1911 साली आपण पारतंत्र्यात होतो. स्वातंत्र्याच्या दिशेने सगळ्यांची पावलं पडत होती. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वातंत्र्यात स्वतःचं योगदान करत होता स्वातंत्र्य लढ्यामध्ये. आणि ह्या नाटकाचे लेखक खाडिलकर सर, खाडिलकर सर स्वतः केसरीचे संपादक होते, लोकमान्य टिळकांचे अनुयायी होते, त्यांचे शिष्य होते, त्यांच्या विचारांनी प्रेरित झाले होते. आणि आजच्या तरुणाला, म्हणजे त्या काळातल्या तरुणाला संपत्तीपेक्षा सुद्धा शौर्य महत्वाचं आहे, कारण शौर्याची किंमत कळली तरच तो देशासाठी लढेल, त्याचं महत्त्व कळावं म्हणून मानापमान या नाटकाची निर्मिती केली गेली, ते नाटक लिहिलं गेलं. या नाटकाला पहिल्यांदा मराठी रंगभूमीवरती संगीत दिग्दर्शक लाभला. तोपर्यंत संगीत दिग्दर्शक ही संज्ञा नव्हती, पण गोविंदराव टेंबेसारखा अतिशय अलौकिक प्रतिभेचे संगीत दिग्दर्शक या मानापमान नाटकाला लाभले आणि तेव्हापासून मराठी संगीत रंगभूमीवरती संगीत दिग्दर्शक ही टर्म रुजू झाली. मानापमान नाटकामध्ये जवळपास 67 पदं होती, म्हणजे 67 गाणी होती आणि 5 अंकी नाटक होतं. रात्रभर ते नाटक चालायचं, सकाळी लोक घरी जायचे. आपल्यासारखा धावपळीचा काळ नव्हता तेव्हा, सुशेगात आयुष्य होतं. तर 5 अंकी नाटक लोक बघायचे रात्रभर. त्या नाटकात सगळ्यात सुरुवातीला भामिनीचं पात्र केलं बालगंधर्व यांनी शुभारंभाच्या प्रयोगाला. त्याच्यानंतर दीनानाथ मंगेशकरांनी त्या नाटकात काम केलं, केशवराव भोसल्यांनी त्या नाटकात काम केलं. ते अगदी आत्ता आत्तापर्यंत त्या नाटकाचे प्रयोग चालू होते. आमच्याच टीममधली एक प्रियांका बर्वे, जिने सुद्धा काही वर्षांपूर्वी मानापमान जेव्हा पुन्हा एकदा नाटक केलं गेलं तेव्हा त्याच्यात भामिनीची भूमिका केली. आज प्रियांका इथे नाही आहे. तर हे असं संगीत रंगभूमीवरचं एक सोनेरी पान संगीत मानापमान आता चित्रपटाच्या माध्यमातनं जसं कट्यार आम्ही आणलं त्याच पद्धतीने हे देखील आणलं, कारण आपल्याकडे हा आपल्या पूर्वजांनी निर्माण करून ठेवलेला वारसा इतका मोठा आहे, इतका महत्त्वाचा आहे, इतका सोनेरी आहे की मला असं वाटतं त्याचा आनंद आपण प्रत्येकाने कुठल्याही पिढीतला असलो तरी घेतला पाहिजे. नाटकाच्या बाबतीत हे दरवेळेस शक्य होतं असं नाही, म्हणून त्याला चित्रपटात रूपांतर केलंय की हा वारसा पुढे कित्येक वर्ष टिकेल आणि तो तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचू शकाल.
वा.
तर अर्थातच मानापमान म्हणल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा येते ती नाटकाची सुरुवात, आणि नाटकाची सुरुवात होते ती नांदीपासनं. अजून एक आमच्यातलं महत्त्वाचं पात्र इथे आहे, अर्थात तोही गायक आहे, ऋषिकेश बडवे. प्लीज उभा राहशील, तुझा इथं चेहरा.